सरला वहिनी आज खूप आनंदात होत्या. घरात लग्नाची लगबग सुरू होती. त्यांची मुलगी रीनाचं लग्न ठरलं होतं. देवापुढे दिवा लावताना त्या पुटपुटल्या, "देवा, माझ्या लेकराला सुखी ठेव." रीना आईजवळ बसून शांतपणे काम करत होती. क्षणभर थांबून ती म्हणाली, "आई, लग्नानंतर मी इथे येऊ शकेल ना?" सरला वहिनी हसल्या, "अगं वेडी आहेस का? हे घर तुझंच आहे. जेव्हा वाटेल तेव्हा ये." रीनाने आईच्या मांडीवर डोकं ठेवलं. तिला खात्री होती, आई कधी खोटं बोलत नाही. शेवटी लग्नाचा दिवस आला. ढोलताशांचा आवाज आसमंतात घुमत होता. लोक आनंदात होते, पण सरला वहिनीच्या डोळ्यात पाणी होतं. विदाईची वेळ आली. आईने मुलीला मिठीत घेत म्हणाल्या, "बेटा, जिथे राहशील तिथे आनंदी राहा. पण लक्षात ठेव, हे घर कायम तुझंच आहे." रीना रडत म्हणाली, "आई, लवकरच येईन." पण कुणाला माहिती नव्हतं की लवकर हा शब्द इतका लांब प्रवास ठरेल. सासरची पहिली वेळ. सकाळी रीना नववधू म्हणून स्वयंपाकघरात उभी होती. सासूंचा आवाज आला, "सूनबाई, इथे माहेरच्या सवयी चालत नाहीत." रीना घाबरली, "हो आईसाहेब, नाश्ता थोडा उशिरा झाला." सासूंच्या चेहऱ्यावर नाराजी दिसली. "लग्नाआधी काही शिकवतात की नाही?" रीनाने मान खाली घातली. पहिल्यांदाच तिला जाणवलं, हे घर तिचं आहे, पण तिची जागा अजून तयार नाही. रात्री रीनाने आईला फोन केला, "आई." आवाज भरून आला. सरला वहिनी घाबरल्या, "काय झालं गं?" रीनाने पटकन सावरत म्हटलं, "काही नाही आई, फक्त तुमची आठवण आली." तेवढ्यात मागून आवाज आला, "कोणाशी बोलतेयस?" रीना गप्प झाली. फोन कट झाला. सरला वहिनी हातात फोन धरून बसल्या. मनात पहिल्यांदाच प्रश्न उभा राहिला, लग्नानंतर मुलगी खरंच परकी होते का? इथूनच करा कथा सुरू होते. एक मुलगी जिनं सगळं सोडून नवीन आयुष्य स्वीकारलं आणि एक समाज जो तिला गप्प राहायला शिकवतो. ही फक्त रीनाची गोष्ट नाही, ही प्रत्येक त्या मुलीची गोष्ट आहे जिला लग्नानंतर परकं बनवलं जातं. रीनाला सासरी येऊन अवघे पंधरा दिवस झाले होते. पण तिला वाटू लागलं होतं जणू काही महिने सरले आहेत. पहाटे उठणं, घर साफ करणं, स्वयंपाक, सासू-सासऱ्यांची कामं, नंतर पुन्हा संध्याकाळी काम संपत होतं. पण अपेक्षा कधीच संपत नव्हत्या. सासूंचा आवाज सतत कानात घुमत असे, "सूनबाई, हे नीट नाही. आमच्या घरात असं चालत नाही. माहेरच्या सवयी सोडा आता." रीना प्रत्येक वेळी फक्त एवढंच म्हणायची, "हो आईसाहेब." हळूहळू तिचं हसणं कमी झालं, बोलणं थांबलं आणि गप्प राहणं सवय बनलं. एक दुपारची वेळ होती. रीना गच्चीवर कपडे वाळत घालत होती. शेजारच्या घरातून हसण्याचा आवाज आला. कोणीतरी मुलगी आईशी गप्पा मारत होती.
रीनाचं मन भरून आलं. तिला आठवलं माहेरचं अंगण, आईचा आवाज आणि बाबांचं नेहमीचं वाक्य, "रीना, काही कमी वाटतंय का?" मनातल्या मनात ती पुटपुटली, "सगळंच कमी वाटतंय बाबा." पण ते शब्द तिच्या ओठांपर्यंत कधी आलेच नाहीत. त्या दिवशी रीनानं धीर धरून सासूंना म्हटलं, "आईसाहेब, उद्या माहेरी जायचं होतं. आईची तब्येत बरी नाही." सासू लगेच म्हणाल्या, "आता काय काम? आता काय सारखं माहेरी जायचं? नवं लग्न आहे, लोकं काय म्हणतील?" रीना शांत झाली. रात्री तिनं नवऱ्याला र रवीला हळूच सांगितलं, "रवी, फक्त एक दिवस." रवीनं डोळे चुकवत उत्तर दिलं, "आत्ता नको रीना, आईला वाईट वाटेल." रीना काहीच बोलली नाही. पण त्या रात्री तिच्या उशीनं तिचे अश्रू पाहिले. आईचं काळीज तिकडे सरला वहिनी वारंवार मुलीला फोन करत होत्या. फोन लागला, पण आवाज बदललेला होता. "हं आई, बोल." सरला वहिनींनी विचारलं, "बाळा, सुखात आहेस ना?" रीनानं नेहमीसारखंच उत्तर दिलं, "हो आई, सगळं ठीक आहे." पण आईचं मन मानत नव्हतं. फोन ठेवल्यावर सरलावहिनीचे डोळे पाणावले. काहीतरी बिनसलेलं आहे. समाजाची शिकवण. शेजारची बाई म्हणाली, "आता मुलगी परकी झाली वहिनी, खूप चौकशी बरी नाही." तो शब्द सरलावहिनीच्या काळजावर घाव घालून गेला. परकी? त्या स्वतःशीच म्हणाल्या, आईसाठी लेकरू परकं कसं होऊ शकतं? रीनाची शांतता. दिवस जात होते. रीना सहन करत होती. बोलत नव्हती. कधी टोमणा, कधी तुलना, कधी दुर्लक्ष. आणि प्रत्येक वेळी एकच अपेक्षा, समजून घे. एका रात्री रीनानं स्वतःलाच विचारलं, जर गप्प राहणं माझं कर्तव्य असेल, तर माझं सुख कुठे आहे? इथून खरी सुरू होते गोष्ट. एका बाजूला आईची अस्वस्थता, दुसऱ्या बाजूला मुलीची गप्प सहनशक्ती आणि मध्ये समाजाची ती जुनी विचारसरणी, जी नेहमी मुलीलाच बदलायला सांगते. रीना आता फारशी बोलत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर हसू असायचं, पण ते फक्त लोकांसाठी. आतून ती रोज तुटत होती. सकाळी उठून आरशात पाहिलं की तिला स्वतःलाच स्वतःची ओळख पटेनाशी झाली होती. ती स्वतःशीच म्हणायची, हीच का ती रीना जी लग्नाआधी सतत हसायची? त्या दिवशी सासूंनी नातेवाईकांसमोर तिला टोमणा मारला, आमच्या सूनबाईला अजून माहेरचीच आठवण येते.
सगळे हसले. रीनाचं डोकं खाली गेलं. तिच्या गालावरून अश्रू वाहत होता, पण कुणालाच दिसत नव्हतं. रवी बाजूला उभा होता. तो सगळं पाहत होता, पण गप्प होता. तो गप्प राहिला आणि रीनानं आणखी एक अपमान गिळला. त्या रात्री सरला वहिनींना झोप लागली नाही. मन सतत म्हणत होतं, काहीतरी बरोबर नाही. त्यांनी पुन्हा मुलीला फोन लावला. रीनानं फोन उचलला, पण आवाज थकलेला होता. आई, बोल. सरला वहिनी थरथरत्या आवाजात म्हणाल्या, बाळा, खरं सांग, सुखात आहेस ना? क्षणभर शांतता पसरली आणि मग रीना रडायला लागली. आई, मी थकले. सगळं करत असूनही मी चुकतच आहे असं वाटतं. आईचं काळज तुटलं. कोणी काही बोललं का नाही? रीना घाबरून म्हणाली, नाही नाही, मीच नाही जास्त विचार करते. फोन ठेवल्यावर सरला वहिनीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांना कळून चुकलं होतं, मुलगी त्रासात आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सरला वहिनी उठल्या आणि त्यांनी ठरवलं, मी स्वतः सासरी जाणार. लोक म्हणाले, वहिनी उगाच वाद वाढवाल. सरला वहिनी ठामपणे म्हणाल्या, मुलीचा आवाज दबवणं हा शांतता नाही, तो अन्याय आहे. त्या रीनाच्या सासरी पोहोचल्या. दार उघडलं. रीना आईला पाहताच तुटून पडली. ती आईच्या गळ्यात पडून रडू लागली. आई, मी इथे परकी झाले. सरला वहिनींनी तिचं डोकं थोपटलं. नाही गं, तू परकी नाहीस. तुला परकी बनवलं जातंय. सासू म्हणाल्या, वहिनी, मुलगी आता आमच्या घरची आहे. माहेरची सवय तुटली पाहिजे. सरला वहिनी शांतपणे म्हणाल्या, मग मुलगा लग्नानंतर परका का होत नाही? खोलीत शांतता पसरली. तो प्रश्न कुणाच्याच उत्तरात बसत नव्हता. रीना आता फक्त सहन करत नव्हती. तिच्या मागे आई उभी उभी होती आणि जिथे आई उभी असते तिथे मुलगी कधीच एकटी नसते. रीना आईच्या मिठीत रडत होती. तिचे अश्रू जणू अनेक महिन्यांचं दुःख बाहेर काढत होते. सरला वहिनींनी तिचा चेहरा हातात घेतला आणि म्हणाल्या, रड गं, आज जितकं रडशील तितकंच मन हलकं होईल. रीना थरथरत्या आवाजात म्हणाली, आई, इथे सगळं आहे. घर, माणसं, सुखसोयी, पण माझं काहीच नाही. आईचं काळज लगबगून गेलं. तेवढ्यात सासू खोलीत आल्या. चेहऱ्यावर वरवरचे स्मितहास्य. समदनबाई, अचानक आलात? सगळं ठीक आहे ना? सरला वहिनी शांतपणे ठाम स्वरात म्हणाल्या, हो, मुलीला पाहायला आले. सासू हलकसं हसत म्हणाल्या, आता ती आमच्या घरची आहे. माहेरची ओढ हळूहळू कमी झाली पाहिजे. हे ऐकताच सरला वहिनी सरळ बसल्या. त्या पहिल्यांदाच तो प्रश्न विचारला विचारत होत्या, जो प्रत्येक आईच्या मनात असतो, पण उच्चारला जात नाही. जर मुलगी लग्नानंतर परकी होते, तर मुलगा लग्नानंतर परका का होत नाही?
खोलीत जड शांतता पसरली. सासूच्या चेहऱ्यावर हसू हरपलं. सरला वहिनी पुढे म्हणाल्या, माझ्या मुलीनं घर सोडलं, नाव बदललं, ओळख बदलली, तरीही ती परकी. तेवढ्यात रवी खोलीत आला. सरला वहिनी त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, रवी, रीना रडते तेव्हा तुझं काळीज नाही का हलत? रवीने नजर खाली घातली. मी प्रयत्न करतो वहिनी, पण घरचे नियम. सरला वहिनींचा आवाज कडक झाला. नियम माणसांसाठी असतात. माणसं नियमांसाठी नाहीत. त्या रीनाचा हात धरत म्हणाल्या, बाळा, लक्षात ठेव, तू इथे उपकारासाठी नाही आलीस, तू सन्मान घेऊन आलीस. रीनाच्या डोळ्यात पहिल्यांदाच आत्मविश्वास चमकला. त्या दिवशी सरला वहिनींनी मनोमन ठरवलं, हा प्रश्न आता फक्त घरात नाही, तर समाजासमोर नेणार. ही बातमी शेजाऱ्यांत पसरली. आजकालच्या आई मुलींना बिघडवतात, असं काही जण म्हणू लागले. पण सरला वहिनी गप्प बसल्या नाहीत. त्या ठामपणे म्हणाल्या, जी आई मुलीला गप्प बसवायला शिकवते, ती संस्कार देत नाही, ती भीती शिकवते. त्या रात्री रीना अनेक दिवसांनी शांत झोपली. कारण तिला कळलं होतं, आई अजूनही तिच्या पाठीशी उभी आहे. आणि जिथे आई उभी असते, तिथे मुलगी परकी नसते. आज सकाळ वेगळीच होती. रीना लवकर उठली. आरशासमोर उभी राहून तिनं स्वतःकडे पाहिलं. तोच चेहरा होता, पण डोळ्यात आता भीती नव्हती. तिला आईचे शब्द आठवले, तू इथे समजूत काढायला नाही, तर सन्मान घेऊन आली आहेस. तेवढ्यात रवी खोलीत आला. रीना, आज घरात सगळे जमणार आहेत. आईला सगळ्यांसमोर बोलायचं आहे. रीनानं खोल श्वास घेतला. बरं, आज सगळं स्पष्ट होऊ दे. घरच्या अंगणात घराच्या अंगणात सगळेच नातेवाईक, शेजारी, समाजातील लोक जमले होते. सासू बोलू लागल्या, आजकालच्या सुना माहेरची ओढ सोडत नाही, म्हणून घरात वाद होतात. काही लोकांनी मान डोलावली. सरला वहिनी शांतपणे पुढे आल्या. मीही काही बोलणार आहे. लोक चकित झाले. सूनबाईच्या माहेरची आई इतकं बोलते? सरला वहिनी ठामपणे स्वरात म्हणाल्या, आज मी आई म्हणून नाही, एक स्त्री म्हणून बोलते. सगळीकडे शांतता पसरली. मला सांगा, मुलगी लग्नानंतर परकी का होते? कोणीच उत्तर देऊ शकलं नाही. मुलगी घर सोडते, नाव बदलते, सवयी बदलते, तरीही तिलाच म्हणतात समजून घे. रीनाच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात रीना स्वतः पुढे आली. सगळे स्तब्ध झाले.
मी आज काही सांगू इच्छिते, ती म्हणाली. मला माहेरची नव्हे, सन्मानाची ओढ आहे. मला आईशी बोलायचं स्वातंत्र्य हवंय. मला माझं दुःख सांगण्याचा अधिकार हवा आहे. मला माणूस म्हणून जगायचं आहे. रवीचं डोकं खाली झुकलं. तो पुढे आला. चूक माझीही आहे, तो म्हणाला. मी नवरा झालो, पण माणूस राहणं विसरलो. तो रीनाकडे पाहून म्हणाला, मला माफ कर. सासू गप्प होत्या. समाजही गप्प झाला. त्या दिवशी ठरवलं, रीनाला माहेरी जाण्यापासून कोणीही रोखलं जाणार नाही. तिचा आवाज दाबला जाणार नाही. मुलगी परकी नाही हे मान्य केलं जाईल. आणि काही महिने उलटले. रीना आता आत्मविश्वासानं राहा घरात वावरत होती. तिचं मत ऐकलं जात होतं. एक दिवस तिनं आईला फोन केला. आई, आज पहिल्यांदा वाटलं की लग्नानंतरही मुलगी मुलगीच राहते. सरला वहिनींचे वहिनींचे डोळे पाणावले. बाळा, मुली परक्या नसतात. त्यांना गप्प केलं की त्या परक्या वाटायला लागतात. आता कथेचा संदेश असा आहे, मुलगी घर सोडते पण हक्क नाही. लग्न म्हणजे बंधन नाही, तो सन्मानाचा करार आहे. आणि जिथे आई ठाम उभी असते, तिथे समाजालाही बदलावं लागतं. मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कारण ही गोष्ट फक्त रीनाची नाही, ती प्रत्येक मुलीची आहे. धन्यवाद.